आपलं म्हणणं होतं अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्यात, त्याचा रेकॉर्ड ग्रामपंचायतला लावा, म्हणजे लोकाला कळन तरी मग ही नोंद निघाली का नाही. लोकाला मिळत लागा अठ्ठावन्न लाख म्हणजे नोंदी कुठे आहेत? ग्रामपंचायतला लावा, लोक अर्ज करतील आणि घेतील. आणि दुसरं विखे साहेब एकदम महत्वाचा प्रश्न आहे आज, त्या लावून तुम्ही द्याच बरं का प्रमाणपत्र, पण व्हॅलिडिटी आत्तापर्यंत, आज तारीख किती? दोन. तुम्ही आत्ता इथून गेले नाही का आदेश काढा. आत्तापर्यंतच्या व्हॅलिडिटी वर्ष वर्ष झाले लोक रोखून धरल्यात. पंचवीस हजार रुपये दिले की एक मिनिटात व्हॅलिडिटी देतो. याचा अर्थ खोटी आहे का? नाही. तो दाटून म्हणतो तांत्रिक अडचणी आहे. तेवढा मात्र एक निर्णय करा, व्हॅलिडिटी ताबडतोब द्या.
व्हॅलिडिटीच्या देण्यासंदर्भात आपण जो मुद्दा मांडला तो अतिशय बरोबर आहे. त्या ठिकाणी लोकांना प्रचंड त्रास सहन होतो, मानसिक त्रास होतो. म्हणून आम्ही आता उपसमितीने असं ठरवलं आहे की आता त्या समितीला एक क्वाशी ज्युडिशियल पॉवर दिले आहेत, न्यायिक अधिकार दिलेले आहेत. तरी आम्ही आता काही स्वतंत्र त्या संदर्भात माहिती घेऊन आता जिल्हाधिकाऱ्यांना प्राधिकृत करतो आपण प्रत्येक जिल्ह्याच्या, की त्यांनी प्रत्येक सोमवारी मिटिंग घेऊन या संदर्भात जेवढे दाखले आलेले आहेत ते ताबडतोब निकाली काढावेत. म्हणजे त्या जात पडताळणी समितीकडे ते पडून राहणार नाही, ते लोकांची हेळसांड होणार नाही, अशा प्रकारचा मी आता प्रस्तावित केलेला आहे.
आमचं तळतळीनं म्हणणं आहे, एक पोरगं गरिबाचं एम बी बी एसला राजेसाहेब लागलं, आठ महिने झालं व्हॅलिडिटी टाकलेलं, त्यांनी ॲडमिशन घेतलं गुवाहाटीला, म्हणजे नंबर लागला. बाप नाही आहे, आई होती. रडत रडत अंतरवालीला आले. त्यांनी सांगितलं रुपयाने पोराचा टॉपच्या कॉलेजला नंबर लागला, व्हॅलिडिटी द्यायनात. अठरा हजार रुपये जर दिले तर लगेच देत होता. ते जवळ वावर घर पण नाही ऐकायला, कुठून द्यायचं? संजय शिरसाट साहेबांनी फोन केला, आत्ता व्हॅलिडिटी दी, काही अडचण असेल तर मला सांग. अडचण नाही म्हणे साहेब, फक्त अठरा हजार रुपयासाठी त्या पोराच्या आयुष्याचं वाटोळं जातं, कारण त्या कॉलेजने सांगितलं होतं तुझं ॲडमिशन रद्द झालं. ही सत्य परिस्थिती. म्हणून आत्तापर्यंतच्या म्हणतो मी, आत्तापर्यंतच्या.
मंडळी, आपण बघितलंच असेल की Manoj Jarange Patil हे Mumbai येथे आझाद मैदानावर त्यांचं उपोषण चालू होतं आणि त्याच दरम्यान आता त्यांनी ज्या आपल्या नियम आणि अटी मांडलेल्या होत्या ते सर्व सरकारने मान्य केले, म्हणजेच की Devendra Fadnavis यांनी मान्य केले. परंतु ते अंमलात आणण्याचं कारण आता फक्त Devendra Fadnavis च ठरणार आहेत आणि त्यांना ते समजायला पाहिजेत की हे आता कोर्टामध्ये कसं लागू करायचं आणि कसं नाही, तर ते लोकसंख्यावरून आणि हैदराबाद गॅजेटवरून ठरवणार आहेत. परंतु Manoj Jarange Patil हे त्यांच्या अटींवर ठाम असून आता काय निर्देश निघतो आता या एका महिन्याभराच्या कालावधीत समजणार आहे. तर आपण त्यावरूनच आपण निर्दर्श ठरवू शकतो. तर आपल्याला याबद्दल काय वाटतं तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. Like, comment.